नमस्कार, मी Doctor Prasad Tanawade, Chief Radiation Oncologist, Kolhapur Cancer Centre. Chronic side effects किंवा दीर्घकालामध्ये होणारे रेडिएशनमुळे साईड इफेक्ट्स. तर ज्या पद्धतीने रेडिएशन आपण कॅन्सरसाठी वापरतो, कॅन्सर बरा होतो, त्यानंतर पेशंट रेग्युलर फॉलोअपला येतो, त्यावेळेला आपल्याला आढळून येतं की ह्या रुग्णाला काही महिन्यांपूर्वी, काही वर्षांपूर्वी आपण रेडिएशन दिलं आहे, पण त्या रेडिएशनमुळे काही अवयवांमध्ये किरकोळ बदल झालेले आहेत. त्यालाच आपण म्हणतो की लॉंग टर्म साईड इफेक्ट्स. आणि ह्याचं एक दोन उदाहरणं द्यायची झाली तर ज्या भागामध्ये आपण रेडिएशन दिलेलं आहे, समजा हेड अँड नेक रिजनमध्ये, मानेच्या भागामध्ये रेडिएशन दिलेलं आहे, तर बऱ्याच वेळेला सहा सात महिन्यानंतर आपल्याला आढळून येतं की थोडीशी सूज किंवा त्वचेवर आढळणारी सूज, त्याला आपण सबक्युटॅनियस इडिमा असं म्हणतो, हा प्रकार दिसून येतो. जर आपण स्तनाच्या रुग्णांसाठी रेडिएशन दिलेलं असेल, ज्यामध्ये आपण ॲक्झिला म्हणजे बगलेमध्ये रेडिएशन देतो, अशा रुग्णांमध्ये आर्म इडिमा म्हणजेच हाताला येणारी सूज हा प्रकार दिसून येतो. तोंडाच्या कॅन्सरसाठी जेव्हा आपण रेडिएशन देतो, कॅन्सर तर बरा होतो, मात्र काही रुग्णांमध्ये लाळेचं प्रमाण म्हणजेच थुंकीचं प्रमाण हे कमी होतं, ज्याला झेरोस्टोमिया असं म्हणतात. दीर्घकालामध्ये कॅन्सर जरी बरा झाला तरी काही रुग्णांमध्ये हे लॉंग टर्म साईड इफेक्ट्स आपल्याला दिसून येतात. तर ते होऊ नयेत म्हणून देखील आपल्याकडे आज उपचार आहेत, किंवा ते झाले जरी तरी ते देखील आपण व्यवस्थितपणे औषधोपचाराने टॅकल करू शकतो. त्यामुळे जरूर गरजू रुग्णांनी Kolhapur Cancer Centre अत्याधुनिक रेडिएशन थेरपीचा वापर करावा. येथील तज्ज्ञ टीम आपल्या सेवेसाठी सदैव हजर आहे. धन्यवाद.